अहो माधवराव, तुम्हाला कितीकदा सांगितलं आहे की असं उपाशी तापाशी असे कामं करू नका. अहो तुम्ही माझ्या वडिलासारखे आहात म्हणून तुम्हाला सांगतोय. अहो तुम तुमच्याकडे तुमची अशी अवस्था बघितली ना, अहो माझंच मन कसं तरी कासावीस होतंय, समजलं का? म्हणून तुम्हाला सांगतो, हे बघा, आपण जे काही करतो कशासाठी करतो? आपल्या पोटापाण्यासाठी, बरोबर आहे की नाही? जो आपण आपल्या पोटालाच मारू हा आणि असे मेहनतीचे काबाड कष्ट करू हा, मग सांगा ना, बरोबर आहे की नाही? हे बघा, स्वतःच्या तब्येतीला जपा. हो मला माहित आहे, मला माहित आहे तुमच्या घरामध्ये मुलगा असून सुद्धा तुम्हाला एवढी काबाड कष्ट करावं लागत आहे, सगळे काय समजते मला. हे बघा, आधी आपल्या तब्येतीला जपा, नंतर मग आपलं हे करा.
जी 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 बाबा
हा चला मग तुमच्या मागे येतो मी. हा
जी.
खरंच खरंच या माधव काकाकडे बघितलं ना खूप वाईट वाटते. हो हो, आपले आई वडील आपल्याला जन्म देतात, लहानाचं मोठं करतात, आपल्या पायाने चालायचं कसं ते शिकवतात, आपल्या पंखांनी उडायचं कसं ते शिकवतात. पण पण आपण काय करतो? आपण मात्र त्यांच्यासाठी काहीच करत नाही. हो, एकदाचे आपल्याला पंख फुटले ना, आपण आपल्या पायाने चालायला लागलो ना की आपण आपल्याच विश्वात वावरायला लागतो. मग आपले आई वडील कोणते, आपलं घरटं कोणतं, या साऱ्या गोष्टीचा आपल्याला विसर पडतो. आता बघा ना, बघा ना, या माधव काकाचा एक घरामध्ये जवान मुलगा असून सुद्धा आखरी आपण तरी काय करू शकतो म्हणा, ज्याची त्याची परिस्थितीच तशी. अरे माधव काका.
बरेच दिवस झाले मी माझ्या गावाला आलो नाही आणि आज माझं गाव कसं बदलल्यासारखं वाटतंय. खरंच बदल झाला माझ्या गावात. मी लहान होतो मी लहान होतो तेव्हाच माझे आई वडील सोडून मला देवाघरी निघून गेले. मी अनाथ झालो. या अनाथ मुलाच्या अंगा खांद्यावरून मायेने हात फिरवणारा या जगात कुणीही नव्हता. पण त्या माधव काकाला खरोखरच माझं हे पोरक पण पाहवलं नसेल म्हणून त्यानं मला लहानाचं मोठं केलं, वाढवलं, आईची वडिलाची माया दिली, कधीही मला आई बापाची उणीव भासू दिली नाही. अशा या माझ्या देवता समान या माझ्या माता पित्याला मग कसा विसरेन. तेव्हापासूनच मी त्यांना आई बाबा म्हणायला लागलो. त्या माऊलीने सुद्धा स्वतःच दूध पाजून मला वाढवलंय, कधीही सावत्रपणाचा आव आणू दिला नाही.
खरंच अशा या माऊलीला मी कसा विसरेन, कसा विसरेन मी तिचे उपकार. आज त्याच आई बाबाची मला खूप आठवण येत. हे परमेश्वरा, अरे कसे असेल रे माझे आई बाबा, कसे असेल? बरे असो, अरे मी इथेच बडबड करता नाही, मला ताबडतोब माझ्या आईवडिलांची भेट घ्यायला हवी, कारण ते माझे दैवत माझ्या भेटीसाठी आसुसले असतील. मला जायला हवं.
राधा, अगे राधा, कुठे गेलीस ग? राधा, राधा, अगे राधा, कुठे गेली म्हणायची?
हो आलात तुम्ही? घ्या पाणी. आणि काय मग आज इतका उशीर का बरं झाला तुम्हाला?
अगं नाही, सायंकाळी एक धानाची गाडी खाली करायची होती आणि हमाल कमी आल्यामुळे मला थोडा उशीर झाला.
हा
राधा, आपण एवढं काबाड कष्ट करतो ना, ते कशासाठी तुला ठाऊक आहे?
हा
अगं आपण एवढे काबाड कष्ट करतो ना, ते आपल्या एकुलत्या एक उज्ज्वलसाठीच ना.
हो. अहो तुम्ही पण काम करून थकले असाल. मी काय म्हणते, थोडंसं तुम्ही पण जेवण करून घ्या. बसा हा, मी ताट घेऊन येते.
राधा, तू आजपासून काम करायचं नाही, एकट्याच महिलेचे काम करायचे आणि तू फक्त घरगुती कामं सांभाळायची.
हा, हे काय बोलणं झालं? म्हणजे तुम्ही एकटे काम करा आणि मी घरात बसून राहू काय? हा, अहो तुम्ही रात्रंदिवस मेहनत करा, हे मला मान्य नाही बाबा.
तर तू कशाला चिंता करतो? अगं हा मानव जिवंत असेपर्यंत काही काळाची चिंता बिलकुल करायची नाही. अगं अजूनही बळ आहे ना या मानवच्या शरीरामध्ये. एकदा आपला उज्ज्वल नोकरीवर लागला तर आपली चिंता दूर.
आपल्या उज्ज्वलसाठी तर आपल्याला एवढं कष्ट करावं लागेल ना.
अहो ते तर आहेच, आपल्या उज्ज्वलसाठी तर एवढं मेहनत तर करावीच लागेल. आणि आपला उज्ज्वल तसंही खूप शिकलं पाहिजे ना. आणि तो मोठ्या पदावर नोकरी लागली की आमचं एकदाच संकट दूर होईल बघा. आणि तो जर एका महिन्याला पाच हजार रुपये महिना जरी मिळाला तर त्याला तेवढ्या पैशामध्ये शिक्षणासाठी नागपूरला पाठवावं लागेल. तेव्हा परमेश्वरा माझ्या उज्ज्वलला मोठ्या पदावर नेरे बाबा.
अगं राधा, आपल्या उज्ज्वलला सरकारी नोकरी लागली म्हणजे अगं आपल्याला पैशाला काहीच कमी नाही.
हम्म हम्म
अगं आपण खूप श्रीमंत होऊ. उज्ज्वलचे आई बाबा काय म्हणतील सर्व लोक, आणि या समाजामध्ये आपली प्रतिष्ठा आणि मान वाढेल.
हा हो बरं, मी काय म्हणते, आता घरातील साफसफाई करून घेते मी आणि थोडंसं स्वयंपाक पण करायचा आहे. ठीक आहे, येते मी. हा
कसं सांगू ग तुला, माझ्या शरीराचे हाल बेहाल होत आहेत, पण काहीही हरकत नाही. मी माझ्या उज्ज्वलला मोठा साहेब केल्याशिवाय राहणार नाही. एकदा उज्ज्वलला नोकरी लागली ना तर आपला काळ तर बदलेलच. अरे उज्ज्वल, तू केव्हा आलास?
का बाबा, मी इथे येऊ शकत नाही?
तसं नाही रे बाबा. राधा, अगं राधा, अरे बघ ना कोण आलाय ते.
अहो मी इकडे आले. ए उज्ज्वल, तू कसं काय येणं केलं?
का आई, बाबांनी पण तोच प्रश्न विचारला आणि तू पण तोच प्रश्न विचारते. का मी इथे येऊ शकत नाही?
अरे तसं नाही रे बाबा, तू परवाच आला होतास ना म्हणून विचारलं की आता कसं काय येणं झालं म्हणून.
अं, उज्ज्वल, अरे ते परवाना पैसे पाठवले होते ते मिळाले का?
होय होय, ते पैसे मिळाले, पण तेवढ्यानं भागत नाही हो बाबा. हो, अजून मला पैशाची गरज आहे, अजून मला पैसे हवे. हो, मला मेडिकल कॉलेजमध्ये फी भरायची आहे बाबा, आणि त्यासाठी मला दोन लाख रुपये लागतील. हे बघा बाबा, मला पटकन पैसे द्या, मला निघायचं आहे.
पण उज्ज्वल, अरे आम्ही एवढी मोठी रक्कम कुठून आणणार ग राधा?
हे बघा बाबा, हो मी मेडिकल कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं ना, तर एवढ्या मोठ्या शिक्षणाचं काय करू मी? हो, मी जर शिक्षण घेतलो ना तर मेडिकल ऑफिसर म्हणून मी लागेल तिथे, नाहीतर राहू द्या, येईल तुमच्यासारखा रोजगार हमीच्या कामाला.
अरे उज्ज्वल, असा तू नाराज होऊ नकोस. अरे या याच्यावर काहीतरी मार्ग काढू ना आपण. पण तू खूप शिक्षण घे आणि मेडिकल ऑफिसर झाल्याशिवाय राहू नकोस.
अहो पण एवढी रक्कम आपण आणायची कुठून? आणि तुम्हाला वेड लागले का? अ? अहो दोन लाख रुपये म्हणजे काही साधारण वस्तू आहे का ती? अ? अहो आजपर्यंत आपण लाख रुपये बघितले आणि नाही आणि आता तुम्ही दोन लाख रुपयाची गोष्ट करताय. नाही.
राधा, घाबरू नकोस.
हो पण
अगं आपली ती दोन एकर शेती आहे ना, ती विकून टाकू
म्हणजे
आणि उज्ज्वलच्या आलेले पैसे त्या उज्ज्वलच्या शिकणार राहू.
अहो तुम्ही पागल वगैरे झाले की काय? दोन एकर शेती विकून खायची?
आई, अगं तू मध्ये मध्ये कशाला बोलते? अगं विकू दे की बाबांना ती शेती.
अरे पण अरे शेती विकायची आणि आम्ही काय माती खायचं का?
अगं एकदा का मी नोकरीवर लागलो ना, अगं एक नाही तर तुझ्यासाठी छप्पन एकर शेती घे, विकत घेईल.
उज्ज्वलचं मन खरं आहे राधा. अगं आपला मुलगा डॉक्टर झाल्यावर अगं अशी कित्येक एकर जमीन आपण विकत घेऊ शकतो ना, त्यांचा पगार वगैरे खूप लट्ट असते. बेटा तू थकून आलाय, थोडा आराम कर. राधा, उज्ज्वलसाठी जेवण तयार कर आणि पटकन घेऊन ये.
हं? हो.
हो बाबा, हो मला नको ते तुमचं चटणी भाकर. काय रोज रोज ते पानसट पानसट, मला नाही खायचंय. अहो माझी सर माझी तिकडे वाट पाहत असतील. हो मी त्यांच्या गाडीवर बसून आलोय इथे.
अरे मग सरांना का नाही आणलास आमच्या घरी?
अहो हो ते इथे आली तर माझी पेस्टीच कमी नाही होणार. हो ते ते झोपडी बघतील तर काय माझी इज्जत राहणार त्यांच्या. अहो मी त्यांना सांगितलंय की माझा, अहो मी एक श्रीमंताचा मुलगा आहे म्हणून, आणि माझे वडील विदेशामध्ये नोकरीला आहे म्हणून.
बरं ठीक आहे बाबा, जेवण नाही तर अरे तुझ्या आईच्या हातचा एक ग्लास पाणी तरी पिऊन जा ना, आईला बरं वाटेल रे, आईचं मन कसं शांत होईल.
मला काही नको बाबा. हो आधीच उशीर झाला, निघायला हवंय मला.
थांब बाबा थांब. राधा,
अगे राधा,
अगं आपल्या बाळासाठी एक ग्लास पाणी घेऊन ये का? राधा कुठे जाते मला काही समजत नाही.
राधा, अगे राधा,
ये ग, बाळाला जायचं.
ठीक.
शी, हो किती घाणेरडा आहे तो. आणि ते कपडे बघा, कपडे आहे तुमचे, किती घाणेरडा वास येतो.
राधा, आपला उज्ज्वल खूप बदललाय ग. अगं आपला मुलगा तर श्रीमंताचे अनुकरण करतोय ग.
परमेश्वरा, अहो परमेश्वरच आपल्यावर कोपलाय आणि आणि तो जर कोपला तर आपलं कसं होणार सांगा ना.
हे बघा बाबा, हो मला तुमचं हे बकबक ऐकायचं नाही. निघतोय मी, राहू दे तुमचे ते पैसे आणि ते तुमचं घाणेरडं पाणी. निघतोय.
हो, कसं करायचं? हा मुलगा तर इतका रागाने निघून गेलाय आणि आज आज त्याला आम्ही इतके घाणेरडे वाटत आहोत. बोला ना काहीतरी.
काय बोलू बाबा, काय बोलू? वाटलं होतं उज्ज्वल, उज्ज्वल इतका बदललाय.
एवढा खर्च करून त्याला शिकवलं, त्याला नोकरीचे स्वप्न बघितले, काय आमचे विचार गलत होते नाही ना? आणि आज आज तो मुलगा तोच आम्हाला इतका घाण समजतोय.
चल.